दिलं, जसं काल सांगलीच्या काही भागातील शेतकऱ्यांनी दिलेलं आहे, तर त्यावेळेस देखील तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं वेगवेगळ्या निकषावरती तारतम्य भावाने या गोष्टी अगदी अगत्याच्या आहेत. आशा करतो माझी मराठी एवढी तर वाईट नाही की तुम्हाला मी बोललेलं कळत नसावं. राहिली गोष्ट, समजने वाले को इशारा काफी है, ना समझ को पूरी जिंदगी बाकी है. रात पण नाही म्हणता येणार इथं. हो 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 हो. तर आता मूळ मुद्द्याकडे येऊ, जो की आपला ABCD आहे. दिनेश साठे, शक्तीपीठ एक्सप्रेसवे व्हायला पाहिजे, विदर्भात संपूर्ण ठिकाणी समर्थन आहे. योगेश काटकर, गट एकत्रित आहे, भूसंपादन ऑफिसला समजेल का कुठून गेली येते. सोमनाथ शिंदे, ही समिती बोगस आहे सर. तीन गोष्टी सांगितल्यात, तीन गोष्टी करा. त्यातला एक नकाशा जरी भेटला काटकर तुम्हाला तरी तुमचं गैरसमज सगळे दूर होतील, कारण ते वेडेवाकडे जे गटाचे नकाशे असतात तर त्याच्यावरतून तुम्हाला क्लिअर कट त्या नक्षीवरून आता आम्ही पार सुरत चेन्नई हुडकला आम्ही की बार्शी तालुक्यात आणि परांडा तालुक्यात कुठं त्या काय नाव म्हणतात त्या ह्याचं लक्षाची वाडी आणि इकडं हिंगणगावच्या तिथं नेमकी काय खाच आहे, तर त्या खाचेतून प्रवेश करताना आणि पार तिकडं पुढं जामखेड तालुका असेल किंवा करमाळ्याचा असेल, पोपटाच्या चुचीसारखा भाग असेल किंवा परांडा तालुक्याची सीमारेषा, तर अशा आशयाने आम्ही एक संकल्पित रेषा काढून आम्ही सुरत चेन्नईचा ठाव ठिकाणा लावलेला आहे. तर तुम्हाला तर फक्त तुमच्या गावापुरतं आणि ते बी समोर गट दिसत आहेत तेवढासा लावायचा आहे. करायला गेलं तर काय अवघड नसतं, नुसतं लाईव्हला आलं आणि सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉन प्रेस केली, जॉईन केलं आणि काही एक पर्याय निवडला तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलेले. सगळ्यात महत्त्वाचं अनसबस्क्राईब करा, तुम्ही बी सुखाने जगा आणि नाही का इतरांना पण सुखाने जगू द्या. सर, मी ऐकलं होतं की अलाइनमेंट चेंज झाली आहे, हे बरोबर आहे की नाही? ऐकलं होतं ना, मी पण बरंच ऐकलेलं आहे. ठीक आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांची नावं पांढऱ्या अक्षरात दिसत आहेत त्यांनी चॅनलच्या सबस्क्राईबच्या शेजारी जॉईन म्हणून पर्याय आहे, तर त्या पर्यायावरती जाऊन तो एक सहयोग राशीचा पर्याय निवडा आणि यूट्यूबच्या ह्या थेट प्रक्षेपण सेवेला अर्थसहाय्य करा. 29, 59, 89, 119, 159 आणि 191 असं तुम्ही खाली खाली सरकवत गेले तर पर्याय दिसतील. आणि ज्यांनी कमी रकमेचे पर्याय निवडलेले आहेत, काय मला सुरुवातीपासून तिथं जास्त निवडता आले असते, पण मी आपला विचार केला, माझं ध्येय धोरण एकच होतं, व्हॉट्सअप नंबर प्रमोट करायचा होता. काय असतं काय नसतं मला माहीत पण नव्हतं. एक दिवशी कुणीतरी बहुतेक त्या पर्यायावरतून नोंदणी केली आणि काही कारणाने मला व्ह्युअरशिपच्या वेळेस तिथं ते दिसायला लागलं की बाबा त्याला 17 व्ह्यूला समजा. मी म्हणलं असं अचानक कसं काय एवढं 1000 व्ह्यूला अजून तर भारतात $150पर्यंत रेकॉर्ड ब्रेकच आहे म्हटलं. मग त्यावेळेस मला ते कळालं की जॉईन म्हणून पर्याय आहे आणि तो पर्याय निवडून त्यांनी त्या एका दादा कोंडकेची शॉर्ट होती ती एक करमणूक म्हणून केलेली, शिरीष उटगे साहेबांनी ती नोंदणी केलेली. ठीक आहे, कोणाचं काय कोणाचं काय लक्षात आलं का? तुम्हाला वाटेल की बाबा नेमकं काय, काल तुम्ही पाहिलं असेल, काल अनइंटरप्टेड होतं आणि आम्ही जॉईन सबस्क्राईबबद्दल बोलत होतो, कारण कालचं ABCD होता.